सांगवी पुणे येथे वीरपत्नीसाठीच्या आयोजित हळदी कुंकू समारंभ संपन्न. मकर संक्रांतीच्या निमित्ताने वीरपत्नींसाठी हळदी कुंकू हा भारतीय परंपरा जपणारा सांस्कृतिक कार्यक्रम पुणे विभागाच्या प्रमुख सौ स्नेहलता माई जगताप व सर्व पुणे टीमच्या सहकार्याने रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जुने सांगवी पुणे येथे भावनिक कौटुंबिक वातावरणात संपन्न झाला. उपस्थित वीरपत्नींचे सन्मानाने स्वागत करत त्यांना हळदी कुंकू व अत्तर लावण्यात आले. सौ रेश्मा मनेर यांनी बांगड्या, प्रशिलाच्या मुलींनी मेहंदी व नेलपेंट लावत त्यांच्या केसात गजरा घालत अगदी माहेरवाशिणीप्रमाणे तयार केल्या. या सोहळ्यासाठी जयहिंद फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत संदीप माने, सचिव हनुमंत मांढरे, राष्ट्रीय संचालक तुषार घोरपडे, सौ वंदना मांढरे, देशभक्त क्रांतिकारक कोशागार श्री चंद्रकांत शहासने, सैनिक मित्र परिवाराचे अध्यक्ष श्री आनंद सराफ, श्री दिलीप अनपट, जनता सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा सौ अलका पेटकर, विश्वेश्वर सहकारी बँकेच्या मॅनेजर सौ आरती भराम, सौ कल्याणी सराफ, सौ शीतल शितोळे, सौ वैशाली माने, सौ साधना मांढरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ वीरपत्नी व मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवा अभिवादन करून पुष्पहार घालत दीप प्रज्वलन करून झाले. प्रसंगी श्री शिवाजी विद्या मंदिरच्या शिक्षकांनी ईशस्तवन सादर केले. जय हिंद फाउंडेशनच्या पुणे विभागाच्या सचिव सौ स्नेहलता जगताप यांनी व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत व वंदना मांढरे यांनी प्रस्ताविक केले. हनुमंत मांढरे व संदीप माने यांनी जय हिंद फाउंडेशनच्या कार्याचा परिचय करून देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. श्री आनंद सराफ आणि चंद्रकांत शहासने यांनी या सुंदर कार्यक्रमाचे व जयहिंदच्या कार्याचे कौतुक केले. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे वीरपत्नींची मनोगते. यावेळी वीरपत्नी सौ स्मिताताई बुरुटे, सौ अश्विनताई काळंगे, सौ रुपालीताई वाबळे आणि वीरकन्या कुमारी हिमाचली भिसे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्या मनोगत व्यक्त करताना असताना अनेकांना अश्रू अनावर झाले. कुमारी हिमाचली भिसे यांनी तर सर्वांना प्रभावित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जगताप सर व सौ काळे मॅडम यांनी केले. मुख्य हळदी कुंकू कार्यक्रमात वीरपत्नींना हळदी कुंकू, पान सुपारी, तिळगुळ, खणा नारळाची ओटी भरून सौभाग्याचे लेणे देत मिठाई भेट दिली. या कार्यक्रमासाठी दोनशेच्या वर वीरपत्नी महिला उपस्थित बघणे उपस्थित होत्या. अनेक राष्ट्रप्रेमी मान्यवरांनी वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रमासाठी सहकार्य केले. यामध्ये सौ आरती भराम यांनी विश्वेश्वर बँक मार्केट यार्ड शाखा पुणे यांच्या वतीने बुंदीचे लाडूचे शंभर बॉक्स, सौ अनुजा सगणे यांनी गजरे, मेहंदी, नेलपेंट, पान सुपारी, सौ म मयुरा शितोळे साळुंखे यांनी सर्व वीरपत्नींना ब्लाऊज पीस, इंदापूरच्या सौ आशालता वसंतराव जाधव यांनी पाच हजार रुपये, सौ व शकुंतला शितोळे प्रशालेच्या शिक्षिका सौ पाटील मॅडम यांनी बांगड्यांसाठी तीन हजार रुपये, कदम सर यांनी संक्रांतीचे वाण म्हणून हात रुमाल, सौ शितोळे मॅडमनी तिळगुळाच्या वड्या व इतर सर्व खर्च व आयोजन सौ शकुंतलाबाई शितोळे प्रशाला सांगवी व शिवाजी विद्या मंदिर औंध या दोन्ही शाळेतील शिक्षकांनी केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयहिंद फाउंडेशन पुणे टीमचे बजरंग निंबाळकर, सौ विजया तावरे, सौ रंजना चितळकर, सौ भारती पवार, सौ मिनल घोरपडे, सौ हेमलता नवले, श्रीयुत शैलेश शिंदे, श्री सत्यवान जगताप, श्री रोहिदास तावरे तसेच सौ शकुंतलाबाई शितोळे प्रशालेच्या शिक्षकेतर वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनींचे खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले.
जय हिंद फाउंडेशन अ, माहिती नाही कोणत्या म्हणजे ह्याने माझ्या घरापर्यंत पोहोचले आणि पंधरा दिवसात मला त्यांची एवढी मोठी साथ झाली आणि त्यांनी मला ग्रुपमध्ये ऍड केलं. आणि एक माई होत्या, अ, मला आता नाव नाही आठवत, त्यांनी मला म्हणजे लेखच स्नेहल नाही त्या हे झाले, हां स्नेहलताबाई शिंदे, त्यांनी मला जवळ घेऊन सांगितलेले की काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या बरोबर आहे. पण काही काळात.
बोल, बोलायचं धाडस कर, गप्प बसायचं नाही. गप्प बसल्याने आत कुरमण होते आपली, म्हणून गप्प नाही बसायचं. सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त करावं मी तर म्हणते, कारण आपल्याला माहेर भेटलेलं आहे आज जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून.
पाहिजे मला वाटतं बोलणं. एका बाजूला आपण म्हणायचं हुतात्मा जवानांचा परिवार आहे, आमचे वीर जवान जे आहेत ते हुतात्मा राहो ह्या घोषणा द्यायच्या आपण, आणि आपण आपल्या चालीतून बोलीतून किंवा आपण जे पण सण हा कार्यक्रम करत असताना लक्षात आलं की सर्वसामान्य महिलांच्यासाठी हे काम करणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेस आपण अगोदर सुरुवात केली आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने जी आर काढला की विधवा प्रथा मुक्त महाराष्ट्र राज्य असायला पाहिजे.
केलेला आहे. त्याचबरोबर कृष्ण सावंतांचे पत्नी अनेक वर्ष साथ दिली, आता दोघंही हयात नाहीत, परंतु वीर स्मृती जे वानवडीला आहे त्या ठिकाणी सव्वीस कुटुंब की जे बेपत्ता चीनी युद्धामध्ये बेपत्ता झाले होते त्या सगळ्यांच्या पत्नी मोठं रुपया एवढं कुंकू लावतात. त्यातल्या आता फक्त अकरा जणी शिल्लक आहेत, जवळजवळ सगळ्या ऐंशीच्या पुढं पोचलेल्या आहेत. परंतु त्यांचं म्हणणं जे आहे ते माझ्या काळजामध्ये घर करून बसलेले. त्या म्हणतात की आमचं कुंकू, आम्ही आमचा माणूस बेपत्ता असून सुद्धा आम्ही एवढं मोठं रुपया एवढं कुंकू का लावतो? तर त्या तिरंग्या झेंड्यावरचं जे अशोक चक्र आहे ते आम्ही आमचं कुंकू मानतो.
अशा पद्धती आपण ऐकत होतो, परंतु मला खरंच सांगतो, तुम्ही आज सगळ्या जणी इतक्या सजलेल्या आहात, असं वाटतंय की मिसेसला सांगावं की याच्यातल्या निदान एक बारा पंधरा जणी तरी माहेर वासिनी म्हणून बोलवावं आणि तुळशीबागेत एक कानातलं गळ्यातलं वगैरे असं असा एखादा असा एखादा दौरा आयोजित करावा की अरे या सुद्धा आमच्या माय भगिनी लेकी सून आहेत आमच्या, कधीतरी हा योग यावा.
करताना खरंच सांगते, नेहमी मला सुरक्षित वाटले आणि नेहमी मला एक ट्रस्ट जाणवलाय की खरंच आपण जय हिंद फाउंडेशनमध्ये आहोत ना, ह्याचा मला खूप अभिमान आहे की मी जय हिंद फाउंडेशनमध्ये काम करते आणि त्यामध्ये तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात, त्यामुळे मला हे काम करताना खूप आनंद होतो. आणि आता आपल्या ह्या स्त्री शक्तीसाठी आणि आपल्या स्त्रियांचा जो अस्तित्वाचा आणि जे म्हटलो आपण की मान, हळदी कुंकाचा मान म्हणजे स्त्रीत्वाचा सन्मान.
साधी सोपी नसती. आपल्या प्राणांची आहुती द्यायची आहे ही त्यांना माहिती असतं, त्यांना त्याची जाणीव आलेली असती. आणि ती आहुती देताना फक्त त्यांच्या एकट्याची आहुती नसती, ती समर्पण असतं अख्ख्या संपूर्ण कुटुंबाचं, त्या पत्नीचं, त्या वीर शहीद जवानाच्या आई वडिलांचं, त्यांच्या मुलांचं. जेव्हा तो त्यांच्या प्राणांची आहुती देतो ना, तेव्हा फक्त तो प्राण नाही त्यागत, तेव्हा त्या भारत मातेला पण ते सगळं लक्ष देतात. तिच्या पण डोळ्यातून आसवांच्या धारा लागतात. ती विचारते, अरे तू समर्पण करतोय. ती म्हणते, तो म्हणतो, हो माझं समर्पण पूर्णत्व होणार नाही जोपर्यंत माझ्या अर्धांगिनीची साथ असणार नाही. आणि तिची साथ असल्याशिवाय तो वीर जवान अमर होऊ शकत नाही.
आपण ज्यांनी देशासाठी सर्वोच्च त्याग केलेला आहे त्या कुटुंबाची कृतज्ञता सदैव व्यक्त करण्यासाठी आपण नेहमीच सदैव तत्पर असलं पाहिजे, याची कुठेतरी जनजागृती व्हावी म्हणून जय हिंद फाउंडेशन या संस्थेने दोन हजार सतरा साली पहिलं पाऊल टाकलं. आजपर्यंत दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत, एकवीस पर्यंत, एकवीस पर्यंत आपले सन्मान पूर्ण झालेले आहेत. आजपर्यंत जवळजवळ शंभर हुतात्मा परिवारांचा अखंड महाराष्ट्रामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या वतीने सन्मान झाला.
वीर स्मारके उदास पडती सदा तिथे अंधार. देशासाठी लढता लढता पडले धारा तीर्थी, चला करू आरती त्यांची, चला करू आरती. अशा प्रकारे लढले ते अमर हुतात्मे झाले.